राधे राधे सर्वांना, BHAVIKA KITCHENमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Plum cake. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी गूळ घेतला आहे, मनुके, बदाम, मगजबी, अक्रोड, भोपळ्याच्या बिया, काळे मनुके आणि काजू. साईडला मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घेतलेला आहे. अर्धी वाटी त्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. आपण थोडंसं गूळ विरघळून घेऊया. गूळ वितळल्यानंतर आपण सगळे ड्रायफ्रूट त्यामध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा. त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि ते 2-3 तास भिजत ठेवलेले आहेत. मी शक्यतो ह्याला रात्रभर भिजत ठेवावं लागतं, पण माझ्याकडे टाईम नव्हता म्हणून मी 3 घंटे याला सोक केलेला आहे. तुम्ही असा केक करायचा झाला तर तुम्ही रात्रीच हे सगळं भिजत घालून घ्या. आता मी ह्यावर ताट झाकून ठेवलेलं आहे. आता इथे मी संत्रे घेतलेले आहेत. आपल्याला 2 संत्रे लागणार आहेत. आपण संत्र्याचा ज्यूस 2 काढून घेऊया. साधारण त्या 2 संत्र्याचा ज्यूस 1 कप निघतो. आपण हे गाळून घेणार आहोत सगळे संत्र्याचा ज्यूस. आता हे आपलं पण पूर्ण 3 घंटे झालेले आहेत आणि आपले ड्रायफ्रूट चांगले आतमध्ये भिजून घेतलेले आहेत. आता एका पॅनमध्ये मी बटर घेतलेलं आहे. बटर चांगलं फेटून घेतलं की आपण त्यामध्ये मिल्क मेड घालणार आहोत. 3 ते 4 चमचे मी मिल्क मेड घातलेला आहे. इथे तुम्हाला मिल्क मेड घालायचं नसलं तर इथे तुम्ही दूध पण ॲड करू शकता. इथे आपण संत्र्याचा ज्यूस अर्धी वाटी अगोदर घातलेला आहे. आपण एकदम घालणार नाही आहोत, जसं लागेल तसं आपण ते ॲड करत जाणार आहोत. इथे मी व्हॅनिला एसेन्स ॲड केलेला आहे. आता आपण याला चांगलं फेटून घेऊया. आणि मेन म्हणजे आपण गव्हाच्या पिठापासून हा केक बनवणार आहोत. मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले आहे आणि वजनानुसार म्हटलं तर 130 ग्रॅम भरतं ते. इथे 3 चमचे मी कोका पावडर घेतली आहे. आपण हे चांगलं गाळून घेणार आहोत. त्यामध्ये गाळून घेतलं म्हणजे गाठी राहत नाहीत आणि आपला केक चांगला बनला जातो. आपण चांगलं हे फेटून घेऊया आणि आपण जसं ऑरेंजचं ज्यूस लागतो तसं आपण ॲड करत जाणार आहोत. त्याला फेटत राहणार आहोत. आता आपण अशा प्रकारे फेटून घेतलेलं आहे. आपण आता इथे चेरी, टुटी फ्रुटी घातलेली आहे आणि आपण जे सोक करून घेतले होते ड्रायफ्रूट, ते ड्रायफ्रूट घातलेले आहे. यामध्ये तुम्ही जास्त कमी पण करू शकता. आता आपण हे चांगलं फेटून घेणार आहोत आणि हे चांगलं बॅटर फेटून झालं ना, आपण यामध्ये 1 चमचा बेकिंग सोडा, आणि अर्धा चमचा खायचा सोडा घालणार आहोत. आता ह्या स्टेजला आपण फेटून घेऊ. बघू शकता पीठसुद्धा आपलं थोडंसं फुललेलं आहे. आता यामध्ये मी वेलची, मिरे, लवंग आणि दालचिनीची पेस्ट करून घातलेली आहे. इथे घातल्यानंतर ह्याचा स्वाद खूप चांगला येतो आणि नवीन जरी केक बनवत असलो तरी आपला हा केक परफेक्ट बनतो. आता मी केक टीनला इथं बटर लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये मैदा घालून ते चारी साईडने मैद्याने फिरवून घेतलेलं आहे. आता इकडे एका साईडला मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकता केक टीनला आपण टॅप करून घेतलेला आहे. त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहेत, चेरी घालून घेतलेली आहे आणि टुटी फ्रुटी घालून घेतलेली आहे. डेकोरेशनसाठी अक्रोड पण ठेवलेले आहेत आपण. आता काळे मनुके ॲड केलेले आहेत. अशा प्रकारे आपण सगळं डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हा टीन उचलून जे साईडला मी भांडं गरम करायला ठेवलं होतं त्यावर हळूच ठेवलेलं आहे. आता यावर आपण ताट झाकून ठेवणार आहे. हा केक बेक व्हायला टाईम लागतो, साधारणतः 1 ते 1.5 घंट्याच्या आसपास आपल्याला टाईम लागतो. मला 1.5 घंटा लागलेला आहे, पण मी अर्धा 1 घंटा झाल्यानंतर मी त्यामध्ये पुन्हा ड्रायफ्रूट ॲड केलेले आहेत, कारण की पहिले जे आपण डेकोरेशन केलं होतं ते पूर्णपणे आतमध्ये गेलेलं आहे. इथे तुम्हाला जे ड्रायफ्रूट ॲड करायचे आहेत ते तुम्ही घालू शकतात. बघू शकता आपला केक किती 1 घंट्यामध्ये फुलून वरती आलेला आहे. आपण आता ह्याला झाकून ठेवूया आणि अर्धा तास. अशा प्रकारे आता आपला केक बेक झालेला आहे. बघू शकता आता मी ताट हे करून आपण एका चमच्याने चेक करून घेऊया. चमच्याला बिलकुल पण आपला केक चिपकला नाही, म्हणजे आपला केक पूर्णपणे शिजला गेलेला आहे. आपण तो काढून घेऊया. अशा प्रकारे बघा किती छान केक झालेला आहे.
अशा प्रकारे जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.